पार्श्वनाथ नगर वॉर्ड क्रमांक 8 गेल्या अनेक वर्षापासून पार्श्वनाथ नगर परिसरातील रस्ता खड्डेमय झाल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या रस्त्यावरून पादचारी आणि वाहनधारकांना ये जा करणे कठीण झाले होते. पलीकडे असलेल्या जैन बस्तीमध्ये दर्शनासाठी येणाऱ्या माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांनाही या खड्डेमय रस्त्यामुळे मोठा त्रास होत होता. या खराब रस्त्यामुळे अनेकजण घसरून पडले असून पाटील आजी यांचे नाकाचे हाड मोडल्याची गंभीर दुर्घटना घडली. त्यांच्यावर ऑपरेशन करावे लागले. या घटनेनंतर नागरिकांच्या व्यथा समजल्यावर अजित दुधाळ, विनोद सौदे, स्वप्नील औंधकर यांनी पुढाकार घेत परिसरातील सर्व नागरिकांना घेऊन रस्त्यावरील खड्ड्याच्या पाण्यात उतरून आंदोलन सुरू केले. सर्वांनी स्पष्ट भूमिका घेतली की जोपर्यंत या ठिकाणी मुरुम टाकला जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. प्रशासनाला या आंदोलनाची दखल घ्यावी लागली आणि अखेर संबंधित ठिकाणी मुरुम आणून टाकण्यात आला. सध्या ते पसरवण्याचे काम सुरू आहे. अजित दुधाळ म्हणाले, पार्श्वनाथ नगर सारखीच परिस्थिती वॉर्ड क्रमांक 8 मधील इतर ठिकाणीही आहे. जर महानगरपालिकेने वेळीच लक्ष दिले नाही तर येत्या काळात आम्ही लोकशाही पद्धतीने आणखी आंदोलने करत राहू आणि नागरिकांना त्यांच्या हक्काच्या सोयीसुविधा मिळवून देऊ. काही जण आम्ही अजितदादाच्या माध्यमातून एवढा निधी आणला असे सांगत असले तरी दुधाळ यांनी नागरिकांच्या वतीने स्पष्ट केले की वॉर्ड क्रमांक 8 मधील विकास हरवलेला आहे, तो शोधण्याची गरज आहे. या आंदोलनावेळी सामाजिक कार्यकर्ते विनोद सौदे, स्वप्नील औंधकर, ज्योती कर्नाळे, सुनीता पाटील, अनिता रोकडे, कल्पना मसुदगे, वनिता पाटील, सुशीला सांगावे यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते.
धरणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, नागरिकांना वेठीस धरणाऱ्या नगरसेवकांचा, नागरिकांना सोयीसुविधापासून वंचित ठेवणाऱ्या नगरसेवकांचा, नागरिकांना सोयीसुविधापासून वंचित ठेवणाऱ्या महापालिका प्रशासनाचा, आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. या लोकप्रतिनिधींचं करायचं काय?
खाली डोकं.
अरे टक्केवारीचा बाजार म्हणणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, अरे कॉन्ट्रॅक्टर नगरसेवकांचा, कॉन्ट्रॅक्टर नगरसेवकांचा, बोगस काम करणाऱ्या नगरसेवकांचा, जनतेला त्यांच्या सोयी सुविधापासून वंचित ठेवणारा महापालिका प्रशासनाचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. धिक्कार असो,
आज वार्ड नंबर 8 मधील पार्श्वनाथ नगरमध्ये गेले अनेक वर्षे या ठिकाणी खड्डेमय रस्ता झाला होता. त्यामध्ये पाणी साचून नागरिकांना ये जा सुद्धा करता येत नव्हतं. पलीकडे जैन बस्ती आहे, जैन बस्तीला सुद्धा दर्शनाला माझ्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक, त्यांना जाता येत नव्हतं. काही जण घसरून पडले, त्या पाटील आजीचं नाकाचं हाड मोडलं, त्यांचं ऑपरेशन झालं. हे सगळं आम्हाला या ठिकाणी कळाल्यानंतर ही परिस्थिती आम्हाला जाणवली आणि आम्ही या ठिकाणी आज येऊन या पाण्यामध्ये आंदोलनाला बसलो होतो. या भागातील सर्व नागरिक आमच्याबरोबर आले आणि जोपर्यंत मुरूम पडणार नाही तोपर्यंत आम्ही या पाण्यातून उठणार नाही अशी आम्ही भूमिका घेतली. त्यानंतर प्रशासन नमलं आणि प्रशासनानं या ठिकाणी मुरूम आणून टाकलेला आहे. आता हे पसरण्याचं काम चालू आहे, थोड्या वेळात रोलिंग होईल. आणि फक्त हा पार्श्वनाथ नगरमधला भाग झाला. इथून वार्ड नंबर 8 मधील जे अनेक भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे त्या त्या ठिकाणी जर लगोलग महापालिका प्रशासनाने नगरसेवकांनी जर कामं केली नाहीत तर इथून पुढच्या काळामध्ये लोकशाही पद्धतीने आम्ही असे अनेक आंदोलन करत राहू आणि नागरिकांना त्यांच्या सोयीसुविधा मिळवून देण्याचं काम आम्ही करू. आणि या भागामध्ये काही जण सांगत असतील की आम्ही अजितदादांच्या माध्यमातून एवढा निधी आला तेवढा निधी आणला, पण मला या ठिकाणी या नागरिकांच्या वतीनं मला सांगायचं आहे की वार्ड नंबर 8 मधला विकास हरवलेला आहे, तो कुणाला दिसतोय का हे शोधावं, एवढीच या ठिकाणी विनंती.